मराठा आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रात अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे या प्रश्नाला प्रचंड गती मिळाली. सरकारनं तातडीनं काही उपाय केले, त्यात हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला. पण माजी न्यायमूर्ती बीजी कोळसे पाटील यांनी या निर्णयावर गंभीर आक्षेप घेतलेत की हा उपाय टिकाऊ नाहीये आणि न्यायालयीन चौकटीत तो बसणारा नाहीये. पण नक्की हा उपाय न्यायालयात टिकणार का नाही, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. सर्वात पहिला मुद्दा म्हणजे हैदराबाद गॅजेटची पार्श्वभूमी बघितली तर 1948 मध्ये निजामशाही संपल्यानंतर हैदराबाद राज्यात सामाजिक व शैक्षणिक मागासवर्गीयांचं वर्गीकरण करण्यासाठी काही गॅजेट नोटिफिकेशन्स काढण्यात आले होते. त्या काळात मराठा समाजाला मागास म्हणून त्यात समाविष्ट करण्यात आलं. पण आज भारत स्वतंत्र आहे, संविधान लागू आहे आणि आरक्षणाची कायदेशीर प्रक्रिया बदललेली आहे. त्यामुळे जुन्या गॅजेटचा वापर आजच्या कायद्याच्या चौकटीत योग्य ठरणारा नाहीये. तर दुसरा मुद्दा म्हणजे संविधानातील तरतुदी. कलम 15 उपकलम 4, कलम 16 उपकलम 4 हे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागासलेल्या घटकांसाठी आरक्षणाची तरतूद करतात. पण ही तरतूद लागू करण्यासाठी प्रत्येक वेळी नवे आयोग, अहवाल आणि आकडेवारी आवश्यक असते. जुने गॅजेट हे पुरावा म्हणून ठेवता येईल, पण तो अंतिम आधार होऊ शकत नाही. तर कोळसे पाटील यांचा ठाम दावा आहे की न्यायालय गॅजेटला मान्यता देणार नाहीये. तिसरा मुद्दा म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे ऐतिहासिक निर्णय. 1992 मध्ये इंदिरा सहानी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं आरक्षणाला 50% मर्यादा घातली होती. पुढे 2021 मध्ये मराठा आरक्षण रद्द करताना हाच मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित करण्यात आला. न्यायालयानं स्पष्ट सांगितलं की अपवादात्मक परिस्थितीशिवाय 50% मर्यादा ओलांडता येणार नाहीये. त्यामुळे जर सरकारनं हैदराबाद गॅजेट वापरून मराठ्यांना आरक्षण दिलं तर ते पुन्हा न्यायालयात रद्द होण्याची शक्यता जास्त आहे. यातला चौथा मुद्दा म्हणजे मागासवर्गीयतेचा पुरावा. आरक्षण देण्यासाठी फक्त ऐतिहासिक नोंदी पुरेशा ठरत नाही. समाजाची आजची सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक स्थिती दाखवणं आवश्यक असतं. म्हणजे शिक्षणात किती मागासलेपणा आहे, नोकऱ्यांमध्ये किती प्रतिनिधित्व आहे, गरिबी किती आहे, हे सर्व आकडेवारीनं सिद्ध करावं लागतं. गॅजेटमध्ये ही माहिती नाहीये, त्यामुळे न्यायालयात तो आधार कमकुवत ठरतो. पाचवा मुद्दा म्हणजे ओबीसी समाजाचा तीव्र विरोध. ओबीसींच्या कोट्यातून मराठ्यांना समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला तर संघर्ष तीव्र होईल. आधीच ओबीसी नेत्यांनी याला कडाडून विरोध केलाय, त्यामुळे हैदराबाद गॅजेट लागू केल्यास समाजामध्ये मोठी दरी निर्माण होऊ शकते. कोळसे पाटील यांच्यानुसार हा संघर्ष भविष्यात आणखी गुंतागुंतीचा होऊ शकतो. तर यातला सहावा मुद्दा येतो तो म्हणजे कायदेशीर प्रक्रिया. जर सरकार हैदराबाद गॅजेटवर आधारित निर्णय काढेल तर तो लगेच हायकोर्ट किंवा सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं जाईल. कोर्टात या निर्णयाला आधार नाहीये अशी शक्यता जास्त आहे. परिणामी काही महिन्यातच तो रद्द होऊ शकतो. याचा परिणाम समाजाच्या भावना भडकवण्यात होईल आणि आंदोलन पुन्हा एकदा तीव्र होऊ शकतं. यातला सातवा मुद्दा येतो तो म्हणजे समाजाची दिशाभूल.
manoj jarange patil यांच्या आंदोलनामुळे सरकारवर तातडीचा दबाव आला आणि गॅजेट लागू करण्याचा निर्णय झाला. पण कोळसे पाटील यांचं मत आहे की या निर्णयामागे कायद्याची कसोटी विचारात घेतली गेली नाही. सामान्य मराठा समाजाला वाटतं की आता आरक्षण कायम झालंय, पण काही महिन्यात कोर्टात रद्द झाल्याचा समाज पुन्हा निराश होऊ शकतो. यातला आठवा मुद्दा येतो तो म्हणजे दीर्घकालीन उपाय. कोळसे पाटील यांच्या मते सरकारनं नवीन मागासवर्ग आयोग नेमावा, सर्वेक्षण करावं, सविस्तर आकडेवारी गोळा करून न्यायालयीन चौकट लक्षात घेऊन कायदा करावा. ही प्रक्रिया वेळखाऊ आहे, पण तीच टिकाऊ उपाययोजना आहे. नववा मुद्दा म्हणजे राजकीय इच्छाशक्ती. सध्याच्या सरकारनं आंदोलन शांत करण्यासाठी तातडीनं उपाय काढलेत, पण न्यायालयीन चौकटीत टिकेल असा ठोस कायदा करण्याची गरज आहे. राजकीय लाभासाठी घेतलेले निर्णय भविष्यात समाजाच्या दृष्टीने घातक ठरू शकतात. यातला 10वा मुद्दा येतो तो म्हणजे पर्यायी मार्ग. मराठा समाजाला आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS कोट्यातील सवलती वाढवणं, शैक्षणिक सुविधांमध्ये विशेष योजना राबवणं किंवा स्वतंत्र मागास आयोगाद्वारे नवीन प्रस्ताव आणणं हे अधिक शाश्वत उपाय ठरू शकतात. शेवटी सारांश असा आहे की हैदराबाद गॅजेट हा राजकीय पातळीवर दिलासा वाटतोय, पण माजी न्यायमूर्ती कोळसे पाटील यांचं हे विधान समाजाला एक कठोर सत्य दाखवत आहे की आरक्षणाचा लढा फक्त भावनांनी नव्हे तर घटनात्मक मार्गाने लढावा लागतो. सरकारनं वास्तववादी पावलं उचलली तरच मराठा समाजाला टिकाऊ न्याय मिळेल, अन्यथा हा प्रश्न पुन्हा एकदा न्यायालयात अडकून समाजाची फसवणूक होईल. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.